ज्याचं बोकस आहे ती बी तोडले ती, आणि जे जे कनेक्शन आहे त्याला बी पाणी नाही. मग सगळ्याचाच हाल प्रत्येक बारला ह्याच्यात उन्हाळ्यात कशा बाय असा हाल करते ती? हा, पावसाळ्यात नाही, पावसाळ्यात भरपेट पाणी सोडायचं आणि उन्हाळ्यात माणसाचं हाल करायचं. माणसं आजारी पडायला लागले ती पाण्याला. हा, आणायला टुकी नाही पण पाण्याला टुकी आहे. कुठनं पाणी आणायचं माणसाने? हा, 100 रुपये लेख बॅरेल आहे, ते बी आम्हाला येळाला नाही. तर कुठं आलं आणि कुठं गेलं? मग काय माणसाने केलं पाहिजे? करगणी सारखा असा पाण्याचा हाल कुठंच नाही. तर करगणी गावातच हायचा हाल. नवीन सरपंच येऊ द्या, जुना सरपंच येऊ द्या, तीच मापात आहे, तसंच येते. हा हा, कनेक्शन तोडलं की, तोडलं की, बोकस बी तोडलं.
तर कुणी हे केलं, नळ तोडली नाही. पाणी 8-15 दिवस बंद केलं होतं, पण डायरेक्ट येऊन नळ तोडते ते म्हणजे कसला सरपंच नवीन झालाय?
भारी आहे पण सुटतो ना 8 दिवसांनी.
बारकी चिरकी लेकर आहे ते आमच्या बॅरेलला 50 100 रुपये द्यायचं, आम्ही खायचं काय? चिचा फोडून आम्ही खातोया. हा? निमी भरतो म्हणलं तरी ऐकलं नाही त्याने. सगळी चालती, पण त्यांचा काय संबंध नव्हता, आमच्या वार्डातली नव्हतीच ती. हा.
मत देऊन फसले.
मत देऊन फसलोच की.
खंजवल्याला येईल की त्यात.
येऊ दे, काय होतंय? चिचा फोडत होती, खाजवल्याला नाही, मुंगी चावली. पोटासाठी काय तर केलंच पाहिजे.
आताच बोल.
हा? पोळ्या केल्या नाही तर आम्हाला डाळीला पैसे नाहीत.
हो का, आम्हाला काय आलं नाही गेलं नाही तर आमची घरपट्टी पानपट्टी असलं काय सांगितलं नाही तर येऊन नळ तोडले. तर आमची बारकी चिरकी मुलं आहे ती निवडून आणलं म्हणून काय त्यात वजाबाकी करून घेणार आहे का तुम्ही? काय घ्यायचंय? एक एक 50 आणि 100 आणि बॅरेल घ्यायचं. मुलं लेकरं कुठं जायची पाणीला? वन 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 इंडाय लागले ती घागरी घेऊन. आता कुठवर वाट बघायची पंचांची तर नळ खाण्याची? एवढं पाणी येतंय नळाला, ती पाणी कसं भरायचं आणि कसं जगायचं? कुठवर माणसाने पाण्यासाठी झटायचं आहे? पाणी पाणी जारला देतोय 40-40 रुपये, 80-80 रुपये प्यायला पाणी दिवसा. सपाक पाणी बी नाही त्या नळ कनेक्शन तोडल्यावर. मग आम्ही जोडाव का तोडाव सांगा मला.
असलं पंचाचं भारी आहे की. पण
अशी ह्याच्या आधी सरपंच झाली त्यांनी.
तोडलीच नाही ती नळ.
एवढ्या वर्षात म्हणजे
रमा असतोय काय बाबा?
आंघोळी सुद्धा नाही, पहिल्यांदा पाडवा आहे. मग या पंचाचं काय करायचं नेमकं? आम्ही मागासवर्गीय आहे म्हणून तोडून जायचोय नळ पटा पटा पटा. घरात ना माणसं नसताना तोडून गेले, त्यांची पोरं होती घरात बारीक.
पण असं करा, पैसे घ्या आणि चला ग्रामपंचायत मध्ये.
काय ग्रामपंचायत जायचं? असलं पंचच नवीन गोडा आला या. भारी आहे पंच.